आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात भीमसैनिकांचाआक्रोश मोर्चा. परभणीच्या घटनेच्या निषेधार्थ धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. परभणी येथील संविधान प्रतिकृतीची विटंबना तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांनी मारहाणीत झालेला मृत्यू, देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेतील अवमानजनक वक्तव्य, तसेच बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील मराठा समाजातील तरुण सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या, या सर्व घटनांच्या विरोधात सर्व पक्षीय व सामाजिक संघटनेच्या वतीने आज धुळ्यात निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोर्चाची सुरुवात ही मनुस्मृती दहन करून करण्यात आली. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानाचा निषेध करीत आंबेडकरी अनुयायी तसेच विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
छत्रपती शिवाजी महाराजचा! अमित शहाचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अमित शहाचं करायचं काय?
बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 जय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.